वेळेच्या नियोजनाबद्दलच फक्त बोल. आता माझ्या घड्याळाप्रमाणे मी चालते, कारण सगळ्यांच्या घड्याळात वेगवेगळ्या वेळा दिसत आहेत. हां, माझ्या घड्याळामध्ये बरोबर पाऊण वाजलेला आहे. आणि आता आपल्याला जवळजवळ साधारणपणे अर्धा तास हा चर्चेसाठी मिळेल. प्रश्न इथे आलेले आहेत, त्या प्रश्नांची जबाबदारी मी करुणावरती सोपवलेली आहे आणि ती करुणा करणार आहे. मी अध्यक्ष म्हणून काहीच करणार नाही. <laughs> तर ते करुणा करेल, त्याप्रमाणे तिने जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं जी काही द्यायची आहेत ते आपले वक्ते देतील. आणखी कुणाला जर वाटलं करुणाला त्याच्यात भर टाकावीशी वाटली किंवा अमोलला, तर त्याही करतील. म्हणजे वक्त्यांनीच उत्तर द्यायला पाहिजे असं काय आम्ही इथे व्यासपीठावरती बंधन ठेवत नाही आहोत. आता फक्त दोन गोष्टी मला सांगायच्यात, अध्यक्षीय भाषणामधल्या नव्हे, पण दोन गोष्टींची आठवण सगळ्यांना करून द्यायची की आज आपण ह्या दोघीजणी बोलतायत, त्यांनी अभ्यास केलेले आहेत, वाचन केलेलं आहे आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की खूपच विद्वत्तापूर्ण असं काहीतरी आपण ऐकलेलं आहे. तर ती विद्वत्ता आणि जीवनाचा अनुभव याची सांगड त्यांनी घातलेली आहे. आणि हे जे काही सांगड घालण्याचं तंत्र आहे, हे तंत्र तुम्ही सगळ्यांनी पण शिकायला पाहिजे, कारण तुम्ही पुढे जाऊन ते काम करणार आहात. हा मला एक मुद्दा तुमच्यासमोर ठेवायचा होता. दुसरा मुद्दा मला असा सांगायचा आहे की ह्यांना शिकायला मिळालं, पण आमच्या रुक्मिणीबाई माने कुठे शिकल्या होत्या? त्या काही शिकल्या नव्हत्या. आणि महात्मा फुलेंची पत्नी ती तर काहीच शिकलेली नव्हती, तिला तर शिक्षणापासून म्हणजे अ आईपासून सुरुवात करावी लागली आणि त्याच्यासाठी महात्मा फुलेंनी मदत केली. म्हणजे शिक्षण मिळालंय, पदवी मिळालेली आहे म्हणून शहाणपण येतं असं काही नाही आहे. शहाणपण ही गोष्ट ही समाजामधनं एक ते एक सामाजिक घटित आहे आणि शहाणपण यायला शिकावं नाही लागत, अनुभव लागतो आणि त्या अनुभवामध्ये विचारशक्ती लागते आणि स्वतंत्रपणे विचार करण्याची आपल्याला क्षमता लागते. ही क्षमता निर्माण करणं हे सुद्धा आपलं काम आहे बरं का. मी फक्त विचार दिलाय आणि तो तुम्हाला पटला पाहिजे आणि तो तुम्ही पुढे नेला पाहिजे असं नाही आहे. विचार तुम्हीच करायचा आहे. आज ह्या दोघींनी जे मांडलेलं आहे त्याचं मी बिलकुल सारबीर काढणं हे अध्यक्षीय जे काय मला अध्यक्षीय परंपरा आधी आवडत नाही. म्हणजे अध्यक्षांनी ते त्यांचं दोघींचं काय म्हणणं होतं ते सांगावं. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला सगळं त्यांचं भाषण कळतं, तुम्ही त्यांच्या भाषणाचा विचार करा आणि त्या भाषणाचा विचार करून तुम्ही तुमची पावलं ठरवा. आणि ॲक्टिव्हिझम म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलेली ॲक्टिव्हिटी करणं नव्हे, ॲक्टिव्हिझम ही अंतरंगातनं यायला लागते. त्या आपल्याला जे पटतं त्यातनं ती ॲक्टिव्हिटी तयार करावी लागते आणि त्याला आपण क्रिएटिव्हिटी म्हणतो.
तेव्हा ही क्रिएटिव्हिटी तुमच्या सगळ्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे मी अध्यक्षीय भाषणाचं जे काय परंपरागत पद्धत आहे ती या व्यासपीठावरती पाळणार नाही आहे. मला फक्त दोनच गोष्टी म्हणायच्या होत्या की ज्यांना ज्यांना शिकायला मिळालेलं नाही त्यांच्याकडे सुद्धा शहाणपण आहे आणि ते शहाणपण ग्रहण करण्याची संवेदनशीलता ही आपल्यामध्ये असली पाहिजे. नाहीतर खरं म्हणजे आज रुक्मिणीबाई माने असते ना, तर मी त्यांनासुद्धा भाषण करायला बोलावलं असतं इथे आणि त्यांनी जे भाषण केलं असतं ते भाषण मला स्वतःलाच असं म्हणजे माझ्या डोळ्यासमोर दिसते की या बाईने काय काय केलं असेल त्यावेळेला. म्हणजे संघर्ष करायचा असतो तो मला फक्त शिकायला मिळालं म्हणून मी संघर्ष करायला उभी नाही आहे. माझं जीवनच असं आहे की जे मला संघर्षामध्ये ढकलते असं म्हणणारी ती बाई होती. आणि म्हणून तिने स्वतःसाठी काही नियम घालून घेतले की मला पटलंय ना, मला नाही शिकायला मिळालं, मी एका मुलीला शिकवल्याशिवाय राहणार नाही. That is activism. म्हणजे ॲक्टिव्हिटी ही लोकांनी करण्यासाठी नाही, ॲक्टिव्हिटी स्वतः करण्यासाठी आहे. आणि ती स्वतः करण्याची जी तयारी आपल्याला दाखवायची असते ती तयारी करण्यासाठी म्हणून हा जो पुढचा आहे ना आपला वेळ, तो साधारणपणे पाऊणपासून ते सव्वापर्यंत म्हणजे अर्ध्या तासाचा वेळ आपल्या हातामध्ये आहे आणि तो आपण त्याच्यासाठी कारणी लावूया. आणि मग काही मी अध्यक्षीय भाषण वगैरे वेगळं काही करणार नाही आहे आणि मग आपण बाकीचं आपल्या पुढच्या कार्यक्रमात लावू.